की जे कोणी डॉग लवर म्हणजे श्वान प्रेमी मंडळी आहेत त्यांना जर्मन शेफर्ड नावाच्या प्रजातींच्या कुत्र्यांविषयी मी काही विस्ताराने सांगण्याची आवश्यकता नाही. पण ज्यांना या प्रजातीविषयी जास्त माहीत नाही अशांना एका ओळीत सांगायची झाल्यास अत्यंत आक्रमक आणि डेंजरस समजली जाणारी ही कुत्र्यांची ब्रीड म्हणजेच प्रजाती आहे. पण मग याचा इथे काय संबंध असा प्रश्न तुमच्या मनात येणे अगदी साहजिक आहे. काल आलेले ऍनिमल या सिनेमाचे ट्रेलर बघताना मला या जर्मन शेफर्ड नामक ॲनिमलचीच प्रकर्षाने आठवण झाली. जर्मन शेफर्डचा तो केसाळलेला चेहरा, त्याचं ते रुबाबदार दिसणं, त्याच्यातली आक्रमकता, त्याच्या भुंकण्यातली एक कर्कशता, हे सगळं झरकन माझ्या डोळ्यासमोरून गेलं जेव्हा मी ॲनिमलमधील रणबीर कपूर पाहिला. हसू येत आहे ना? अहो, जर्मन शेफर्डची भुंकणे सोडा, नुसते गुरगुरणे ऐकले तरी समोरच्याला पळता भुई थोडी होते. रणबीरचं पिक्चरमधील भुंकणं बघायच्या आधी आलेलं हे ट्रेलरमधलं गुरगुरणं नेमकं तसंच होतं. आता ॲनिमलशी तुलना करावं लागेल ना. केवळ 3.5 मिनिटांच्या या गुरगुरण्याने पोटात गोळा उठत असेल तर तब्बल 3.5 तासांचा हा लॅव्हिश असा हिंसाचार कसा असेल आणि त्यात हा लांब केसांचा जर्मन शेफर्ड सॉरी रणबीर कपूर कोणाकोणावर हल्ले करेल हे बघणे अत्यंत रोमांचकारक असणार आहे हे नक्की. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी तुमच्याशी बोलणार आहे काल प्रदर्शित झालेला ऍनिमल या सिनेमाच्या ट्रेलरविषयी थोडक्यात. प्रचंड मोठं साम्राज्य सांभाळताना एका धनाढ्य बापाचं आपल्या मुलाकडे अगदी लहानपणापासून कसं दुर्लक्ष होतं. एक असा मुलगा आहे ज्याच्या नजरेत त्याचे वडील एखाद्या सुपर हिरोपेक्षा कमी नाही आहेत. वडील म्हणजेच त्याची दुनिया आहे, त्याचं सर्वस्व आहे. ते म्हणतील तो त्याच्यासाठी अखेरचा शब्द आहे. तर असं असलेल्या मुलाला वडिलांचं प्रेम काही कारणाने मिळत नाही आणि त्यामुळे मोठा होऊन या मुलातला जो माणूस आहे हा कसा हिंसक होतो, कसा आक्रमक होतो आणि अखेरीस या माणसाचं वागणं एखाद्या जनावरासारखं म्हणजे ॲनिमलसारखं कसं बनतं असा सगळा आशय या कथेचा असणार आहे. यात रणबीरचे वडील बलबीर सिंग यांच्या भूमिकेत आहेत दी अनिल कपूर, कधीही म्हातारा न होणारं एक कलाकार. थोडक्यात मित्रांनो, अनिल कपूर विरुद्ध रणबीर कपूर असा अभिनयाचा सामना यात आपल्याला बघावयास मिळणार आहे हे ट्रेलरवरून स्पष्ट झालं आहे. रणबीरचे ॲग्रेसिव्ह लुक्स कमी होते की काय म्हणून यात तेवढ्याच डेडली लुक्समध्ये बॉबी देओल सुद्धा दिसतोय. सिनेमातलं हे पात्र चित्रपटभर म्यूट म्हणजे संवादविरहित असणार आहे अशी चर्चा आहे, असं ऐकिवात आहे. ट्रेलरमध्ये ज्या बाबी तुम्हाला पाहता क्षणी आकर्षित करतात त्या आहेत, फर्स्ट थिंग, अनिल आणि रणबीरचा या दोघांची इंटेन्स अशी ॲक्टिंग, सिनेमाचा grand, extra grand lavish look, यानंतर जबरदस्त BGM background music, एकदम रॉ पण तरीही फ्रेश आणि स्टायलिश वाटणारी ॲक्शन दृश्ये आणि सिनेमातील भारदस्त असे डायलॉग्स, संवाद. रणबीरचा अभिनय त्याच्या लुक्सप्रमाणेच अगदीच कातील असणार आहे हे उघड उघड दिसून येतं. Wake up Sid, Rockstar, Barfi, Sanju यानंतर ॲनिमलमध्ये रणबीरमधील कधीही कोणीही न दाखवलेला आणि विलक्षण प्रभावी असा अभिनेता नक्कीच बाहेर पडणार आहे असं दिसतंय. आणि हे काम केलं आहे दिग्दर्शक संदीप रेड्डी वांगा या दिग्दर्शकाने. ज्यांनी संदीपचा कबीर सिंग पाहिला आहे त्यांना संदीप आणि त्याच्या सिनेमांचा जॉनर याविषयी वेगळे काही सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. सामाजिक बंधने न पाळणारा बंडखोर नायक या कबीर सिंगच्या हिरोचे ॲनिमल हे अल्ट्रा मॅक्स प्रो व्हर्जन असणार आहे. मोबाईलचं असतं ना त्याप्रमाणे. उत्सुकता प्रचंड वाढवणारं ट्रेलर आहे. 24 तासाच्या आतच या ट्रेलरने जवळपास 50-55 मिलियन व्ह्यूजचा टप्पा पार केला आहे. तब्बल 3.5 तासांचा रन टाईम असलेला हा सिनेमा असणार आहे. गेल्या काही वर्षात असा इतका मोठा सिनेमा आल्याचे मला आठवत नाही. ट्रेलरच्या अखेरीस रणबीरच्या पालथ्या अंगावर उलथा झोपून सिगरेटचे झुरके ओढणारा बॉबी, भल्या मोठ्या कुठल्याशा गनने प्रचंड गोळीबार करणारा रणबीर, हे सर्व सिनेमात टोकाचा हिंसाचार असणार आहे याची एक झलक आहे. सिनेमाला असेही सेन्सॉरने ॲडल्ट सर्टिफिकेट दिलं आहे. इतर कलाकारांमध्ये रश्मिका मंदाना आहे, नायिकेच्या भूमिकेत तृप्ती डिमरी आहे, शक्ती कपूर, प्रेम चोप्रा, सुरेश ओबेरॉय अशी मोठी मोठी नावे आहेत सिनेमात. मित्रांनो, गेल्या काही वर्षात एखादे सिनेमाचे जितके भावनिक पण तितकेच हिंसक, भावनिक आणि हिंसक असे ट्रेलर बघितल्याची मला तरी आठवत नाही इतके इंटेन्स. याच दिवशी म्हणजे 1 डिसेंबर रोजी विकी कौशलचा सॅम बहादूर पण येतोय. दोन उत्तम दर्जाच्या सिनेमांचा क्लॅश आता बॉक्स ऑफिसला काही नवीन राहिलेला नाही, पण ॲनिमल हा मास पब्लिकचा पहिला चॉईस असेल असे सध्या तरी मला वाटते. बाकी it's all depends on final report of the movie. बघूयात काय होते ते. मित्रांनो, तुम्हाला आमचा ॲनिमलचा ट्रेलर रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.